नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत विविध संवर्गातील गट क आणि गट ड संवर्गातील सहाशे वीस पदांसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली होती आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पाहू शकता सध्या सुरू आहे. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून पाहू शकता अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत इच्छुक आणि पात्र उमेदवार त्या त्या पदानिहाय अर्ज करू शकतात. आणि या संदर्भात पाहू शकता अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. परीक्षेमध्ये जे जे जागा आहेत पाहू शकता या भरती प्रक्रियेमध्ये एकूण सहाशे वीस जागा सांगण्यात आल्या होत्या. तर यामध्ये पाहू शकता नवीन जे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत यामध्ये जागा वाढ करण्यात आली आहे. पाहू शकता हे शुद्धीपत्रक आहे. नवी मुंबई महानगरपालिका पद भरतीची जाहिरात क्रमांक पाहू शकता आस्थापना एक दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दैनिक वृत्तपत्र वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क वेतनश्रेणी एस चौदा अडतीस सहाशे एक बावीस आठशे या संवर्गाच्या पदसंख्येत वाढ झाल्याने जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या सदर पदांच्या सामाजिक आणि समांतर आरक्षण यामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. पाहू शकता जाहिरातीतील अनुक्रमांक दोन पदनाम कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क वेतनश्रेणी एस चौदा अडतीस सहाशे एक बावीस आठशे यामध्ये पाहू शकता एकूण पदसंख्या जी आहे ही दर्शवण्यात आली होती. यामध्ये पाहू शकता या अगोदरची जर तुम्ही जाहिरात पाहिलीत अधिकृत संकेतस्थळावर हे उपलब्ध आहे. यामध्ये पाहू शकता कनिष्ठ अभियंता या पदासाठीच्या किती जागा आहेत याची माहिती त्यामध्ये दर्शवण्यात आली होती, ती तुम्ही चेक केली असेलच. तर यामध्ये पाहू शकता ही सहाशे वीस पदांसाठीची ही जी जाहिरात आहे यामध्ये चेक केली जाऊ शकते. सहाशे वीस पदांसाठीची पदभरती जाहिरात अठ्ठावीस मार्चला जाहीर करण्यात आलेली. यामध्ये गट क आणि गट ड मधील एकूण पदभरती यासाठीची जाहिरातीमध्ये पाहू शकता ही जाहिरात आहे. यामध्ये जे कनिष्ठ अभियंता हे पद आहे एकूण किती जागा दर्शवल्यात ते आपण पहिल्यांदा पाहून घेऊयात. आणि यामध्ये नवीन जे शुद्धीपत्रक आहे यामध्ये किती जागा दर्शवण्यात आल्या आहेत. इथे पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण पस्तीस जागा दर्शवण्यात आल्या होत्या. आता पाहू शकता नवीन अपडेटनुसार त्र्याऐंशी एकूण जागा आहेत आणि यामध्ये त्यानंतर त्या आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहितीसुद्धा त्यामध्ये दर्शवण्यात आली आहे. इथे पाहू शकता एकूण पस्तीस जागा कनिष्ठ अभियंता साठीच्या एकूण पस्तीस जागा होत्या आणि खुल्यासाठी यामध्ये एकही जागा नव्हती. यामध्ये आता त्यामध्ये नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता अनुसूचित जाती अकरा जागा आहेत, जमातींसाठी दोन, विभक्त जातींसाठी एक आहे, भटक्या जमाती ब साठी एक, त्याच्यानंतर क साठी चार आहेत, त्यानंतर पाहू शकता ड साठी दोन, त्यानंतर एक आहे, यानंतर इतर मागास प्रवर्ग यासाठी सोळा, समाज एस सी बी सीसाठी दहा, ई डब्ल्यू एससाठी दहा आणि खुल्या प्रवर्गासाठी आता पंचवीस जागा ॲड झाल्या आहेत. अशा अशा त्र्याऐंशी जागा आहेत.
यानंतर पाहू शकता जे समांतर आरक्षण आहे दिव्यांग, अनाथ, भूकंपग्रस्त यानुसार सुद्धा जागा ॲड झालेल्या आहेत. पहिल्या खूपच कमी जागा होत्या, फक्त पस्तीस, आता त्या डबल झालेल्या आहेत, त्र्याऐंशी जागा ॲड करण्यात आलेल्या आहेत. विषयांकित सर्व जाहिरातीमधील अटी आणि तरतुदीमध्ये आणि त्यामध्ये पाहू शकता बाकी जे संपूर्ण जाहिरात आहे यामध्ये कोणत्याही बदल पदवीचा बदल नाही आहे. फक्त जे जागा आहेत कनिष्ठ अभियंता, स्थापत्य, गट क संवर्ग यासाठीच्या जागा वाढ करण्यात आली आहे आणि या संदर्भातली माहिती त्यामध्ये अपडेट करण्यात आली आहे. बाकी कोणत्याही पदासाठीची जागा वाढ झालेली नाही आहे, फक्त पस्तीसवरून त्र्याऐंशी झालेली आहेत. आता पाहू शकता या अगोदरच्या किती त्र्याऐंशी जागा होत्या, पस्तीसमध्ये आपण किती ॲड झालेले आहेत तर यामध्ये आपण चेक करू शकतो. एकूणच्या जागा आहेत टोटल पस्तीसमध्ये अजून आता त्र्याऐंशीमधून आपण पस्तीस कट केल्यानंतर पाहू शकता अठ्ठेचाळीस, म्हणजे पाहू शकता सहाशे वीस जागा पहिल्या होत्या आणि अठ्ठेचाळीस म्हणजे सहाशे अडुसष्ट जागांसाठीची ही भरती प्रक्रिया झालेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार आता कनिष्ठ अभियंत्यासाठी ज्या वाढलेल्या जागा आहेत त्या आरक्षणानुसार चेक करून त्या पद्धतीने अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया प-, चालू आहे. अकरा मे शेवटची तारीख आहे, अजूनसुद्धा अर्ज केले जाऊ शकतो. अजून दहा ते अकरा दिवस आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची डिटेलमध्ये माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये केलेली आहे, ते चेक करू शकता. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.